गोंदिया कोहमारा मार्गावरील ग्राम भडंगाजवळ एका धान्य वाहून नेणाऱ्या वाहनाचा अपघात झाला असून अपघातात ट्रक चालक जखमी झालाय. कोहमाराकडून येणारा हा ट्रक भरधाव वेगानं गोंदियाकडे जात असताना ट्रकच्या पाठोपाठ गोंदिया आरटीओचे वाहन सुद्धा होतं. त्यामुळे वाहन चालकानं वाहन वेगाने चालवत आरटीओ पासून वाचवण्याच्या नादात हा अपघात घडला असावा असा प्राथमिक अंदाज नागरिकांकडून वर्तवला जातोय.